कोल्हापूर जिल्ह्यात सर्वदूर पावसाच्या सरी कोसळत आहेत. मागील 24 तासात राधानगरीसह 14 धरण क्षेत्रात अतिवृष्टी झाली आहे. सांगली जिल्ह्यात देखील अशी स्थिती आहे. यामुळे कोल्हापूर सांगली जिल्ह्यात महापूर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ही महापुराची स्थिती टाळण्यासाठी आज सायंकाळी आलमट्टी धरणातून 2.5 लाख क्युसेकपर्यंत विसर्ग वाढवण्यात आलाय. यामुळे कोल्हापूर सांगलीला महापुरापासून काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आलमट्टी धरणात ऑगस्ट अखेर जेवढा पाणीसाठा ठेवला पाहिजे होता तेवढा पाणीसाठा आताच ठेवण्यात आल्याने कोल्हापूर व सांगलीला महापुराचा धोका निर्माण झाला आहे. आलमट्टीचा पाणीसाठा कोल्हापूर व सांगलीच्या मुळावर येण्याची चिन्हे आहेत. आलमट्टी धरणातून मंगळवारी रात्रीपासून 1,70,000 क्युसेकनी विसर्ग सुरू होता, तो आता वाढवण्यात आला आहे. कोल्हापूर सांगलीला असणारा महापुराचा धोका टाळण्यासाठी आलमट्टीतील पाण्याचा विसर्ग वाढवण्याची मागणी कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समितीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. त्यामुळे धरणातून विसर्ग वाढवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कर्नाटक सरकारशी संपर्क केला आणि कर्नाटक सरकारने आलमट्टी धरणाचा विसर्ग वाढवला आहे.